धर्म म्हणजे आपली आई आहे, धर्म म्हणजे आपला बाप आहे. अठरा पगड जातीची लोक एका मंडपाखाली बसतात. कोण कुठला कोण कुठला बोलायला आलाय, कोण चाल बोलतो, कोण कीर्तन करतो आणि कोण कुठून आळंदीवरून आलाय, कोण विक्रमवरून आलाय, हे सगळ्यांना सन्मार्गानं एका मंडपाखाली बसवण्याची ताकद ज्या गोष्टीकडे आहे तिला धर्मच म्हणतात. तुम्ही ऐकायला थोडे माझं मोकळे आहात, पण धर्मानं आम्हाला बसवलंच ना, किती मोठं समर्पण दिलंय आम्हाला. तुमच्या कपाळावरचा कुंकू, तुमच्या कपाळावरचा गंध, तुमच्या गळ्यातली माळा, तुमच्या जीवनातलं समर्पण, तुमच्या समाजाविषयी कृतज्ञता, हे जगण्याचं एकमेव साधन म्हणजे धर्म आहे. त्या वाटेवर आम्ही जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत आमच्या वाट्याला आनंद येणार नाही. ही कीर्तन, उत्सव, परंपरा, संस्कृती सांभाळून आम्हाला मिळणार काही, आमचा धर्म जतन होणार. आणि आम्ही एकोपाने जेव्हा जेव्हा लागणार ना तेव्हा आमचा गाव संघटित राहणार. गाव संघटित झाला की तालुका संघटित होणार, तालुका झाला का जिल्हा होणार, जिल्हा झाला की राज्य होणार, राज्याने आमचा देश संघटित होणार आणि कायमचा आमचा अबाधित असणारा भगवा त्या तिरंगाच्या आश्रयाखाली आमचं जीवन आनंदित होणार. कदाचित धर्म वाङ्मय, संत वाङ्मय या सगळ्याकरता अट्टाहास राहतो. माझा अखंड भारत कायम अखंड राहावा म्हणूनच. विठाला विठाला.